शब्द किती महत्वाचा आहे, समबुद्धी. श्रीमद भगवद्गीता 5वा अध्याय, 6व्या अध्याय, साम्य बुद्धी योगाचा फार मोठा विचार त्या अध्यायामध्ये आलेले. सुहृन् मित्रार्युदासीन मध्यस्य द्वेषी बंधुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धी विशिष्यते. सम शब्द फार महत्वाचा आहे. सम शब्दाला पोहोचण्याकरता भक्तिशास्त्राच्या दृष्टीने भक्तीच म्हणजे भक्तीच त्याचं साधन आहे. भक्तिशास्त्राच्या दृष्टीने सम या पदाला पोहोचण्याकरता भक्तीच साधन आहे. ज्ञान मार्गाने जर जायचं असेल तर साधन चतुष्टय संपन्नतेची नक्कीच गरज आहे. विवेक, वैराग्य, समाधी षटक, मुमुक्षत्व वगैरे हे सगळं ज्ञान मार्गाकरता की जे विचारसागरामध्ये 10 साधनं सांगितले, त्यामध्ये काही बहिरंग, अंतरंग, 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 तत्वम पदार्थ शोधनम, एकदम अंतरंग सांगितलं. म्हणून ज्ञान मार्गाकरता हे सगळ्याची गरज आहे. त्यामध्ये समाधी षटकामध्ये शम आणि दम हे दोन शब्द महत्वाचे आहेत. शम, दम, श्रद्धा, उपरम, तितिक्षा, समाधान हे षटक आहे. हेही ज्ञानमार्गाकरता गरजेचं आहे असे वेदांतादी सगळेच ग्रंथ आपल्याला सांगतात.